नमस्कार, जय श्रीराम. शिवकॉलनी सेवाभावी संस्थेची मी संस्थापिका माई बुचके आपणास आवाहन करीत आहे. सालाबादप्रमाणे आमचे सुदर्शन लॉन्स येथे 16वे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडत आहे. तरी त्यासाठी आपण जास्तीत जास्त महिलांनी हे स्नेहसंमेलन पाहण्यासाठी उपस्थित राहावे ही माझ्याकडून संस्थापिका माईंकडून आग्रहाची विनंती.
नमस्कार, मी स्वाती निकम, साई महिला मंडळाची अध्यक्ष. आमच्या मंडळामध्ये नेहमीच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होत असतात आणि त्यातलीच ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी ॲक्टिव्हिटी म्हणजे स्नेहसंमेलन. हे खूप मोठ्या प्रमाणात असतं. जवळजवळ सुदर्शन लॉनला 1001 महिला इथे उपस्थित असतात आणि त्यानिमित्ताने बऱ्याच अशा स्पर्धासुद्धा घेतल्या जातात. आजच आमच्या इथे रांगोळी अतिशय उत्कृष्ट अशी थेंबांची रांगोळी, कारण ही काळाच्या ओघामध्ये नष्ट होते, पण आम्ही खास त्याला परत छान काहीतरी उपक्रम म्हणून आम्ही ठिपक्यांच्या रांगोळीचा उपक्रम आज राबवलेला आहे आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. ती स्पर्धासुद्धा सुरू आहे आणि गॅदरिंग आमचं खूप छान असतं. दरवर्षी नवीन नवीन महिला जॉईन होत असतात, तर तुम्हीसुद्धा हा उपक्रम बघायला नक्की यावं अशी मी सर्वांना विनंती करते आणि सर्व इंदिरानगरवासियांना आवाहन करते. तारीख आहे 17 डिसेंबर आणि सुदर्शन लॉन दुपारी 4 वाजता.
मी सुनीता कदम. मी यावर्षी स्नेहसंमेलनाची कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे आणि मी त्यासाठी सगळ्यांना आवाहन करते, इंदिरानगरमधले सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी 17 डिसेंबरच्या आमच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी यावं आणि त्याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा ही मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
आग्रहाचे आमंत्रण 17 डिसेंबर मंगळवार दुपारी 4 वाजता सुदर्शन लॉन्स येथे यावे.
NCN news साठी सचिन दुटे, नवीन नाशिक.